जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
जलसिंचन संस्थेनं गुजरातला पाणी देण्याच्या विरोधात तब्बल 4 वेळा उपोषण केलं होतं. तसेच मंत्री छगन भुजबळ यांनी विधानसभेमध्ये वेलमध्ये उतरून महाराष्ट्राचं पाणी गुजरातला देण्यात येऊ नये म्हणून आंदोलन केलं होतं. दरम्यान महाराष्ट्राचे एक थेंब पाणी गुजरातला देणार नाही असं आश्वासन तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातील जनतेला 2015मध्ये दिले होते. मात्र प्रत्यक्षामध्ये 15,000 कोटी रुपयांच्या आर्थिक मदतीच्या बदल्यात महाराष्ट्राच्या 56 TMC पाण्याचा हक्क कायमस्वरूपी गुजरातला देण्याचा घाट घातला जात असल्याचं समोर येत आहे. पाणी वाटपाचा सामंजस्य करार कराल तर 15,000 कोटी रुपये महाराष्ट्राला देतो अशी भूमिका आता केंद्र सरकारनं घेतली आहे. याच दबावाखाली महाराष्ट्राचं दमणगंगा खोऱ्यातील 55 पैकी 35 TMC आणि नारपार खोऱ्यातील 37 पैकी 21 TMC पाणी असं एकूण 56 TMC पाणी गुजरातला देण्याच्या हालचाली केंद्र आणि राज्य स्तरावरून सुरू झाल्या आहेत. या पाण्यावर गुजरात राज्यातील समुद्रात खंबाटचे धरण, कच्छ सौराष्ट्र सिंचन, मुंबईपेक्षाही मोठी असलेली मेगा सिटी धोलेरा उभारण्यात येत असल्याचा आरोप राष्ट्रवादी जलसिंचन विभागाचे प्रदेशाध्यक्ष अभियंता राजेंद्र जाधव यांनी केला. एकीकडे नाशिक, नगर, मराठवाडा यांच्यामध्ये जायकवाडीच्या पाण्यावरून वाद सुरू असताना दुसरीकडे गंगापूर धरणाच्या क्षमतेचे 10 धरण किंवा अर्ध जायकवाडी धरण भरेल एवढा पाणीसाठा गुजरातला कायमस्वरूपी देण्यात येणार असल्याचं समोर येत आहे. यामुळे आता पाण्यावरून पुन्हा एकदा राजकारण तापण्याची शक्यता वर्तवली जाते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.